मी रव्याचे इन्स्टंट आप्पे करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, आणि सिक्रेट चटणी देखील केलेली आहे. तर हे रव्याचे आप्पे कसे केले पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहोत किंवा नाश्त्याची एक रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे मसाला आप्पे. आणि हे आप्पे आपण फर्मंट नाही करणार आहोत, हे आपले इन्स्टंट आप्पे आहेत जे की आपण बारीक रव्यापासून करणार आहोत. तर हे इन्स्टंट मसाला आप्पे कसे करायचे त्यासाठी आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा घ्यायचा नाही, बारीक रवाच घ्यायचा. पण जर तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. तर हा अर्धी वाटी बारीक रवा आहे. तर त्याच्यासाठी पाव वाटी आपल्याला दही लागणार आहे. त्यानंतर इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची, ओवा आणि जिरे घेतलेले आहेत. आपल्याला हळद लागणार आहे, तिखट लागणार आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक छोटा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा जिरेपूड, मीठ लागणार आहे. आणि इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये आहे बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, कांद्याची पात घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घातल्या तुम्ही तरी काहीच हरकत नाही. तर सुरुवातीला आधी आलं, लसूण, हिरवी मिरची, ओवा आणि जिरे ह्याची आधी आपण मिक्सरला भरड करून घेऊयात, कारण आपल्याला ह्याची बारीक पेस्ट पाहिजे. खूप आपल्याला जाड भरड करून चालणार नाही, म्हणून हे मी आधी मिक्सरला फिरवून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी अशी भरड ह्याची करून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, इथे मी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालून घ्यायचा आहे. अर्धी वाटी रवा घातलाय, त्यासाठी पाव वाटी आपल्याला दही घालायचं आहे, किंवा तुम्ही इथे ताकाचा जरी वापर केला ना तरी काहीच हरकत नाही. आधी आपल्याला दही आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे छानपैकी. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे. तुमच्या दह्याच्या घट्टपणावर सगळं अवलंबून आहे की कितपत पाणी लागेल. खूप आपल्याला पातळ पीठ करायचं नाहीये किंवा घट्ट किंवा दाटसरही खूप अति करायचं नाहीये, मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे पद्धतीने. साधारण अर्ध्या वाटी रव्यासाठी इथे मला साधारण पाव वाटी पाणी लागलेलं आहे. आता ह्या कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर करून घ्यायचं आहे, बघू शकाल इथे तुम्ही कन्सिस्टन्सी. आता यामध्येच जो आपण ठेचा करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर मिक्स करायचे.
आणि आता हे झाकून ठेवून हा रवा फुलण्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनिटे बाजूला ठेवून घेऊयात. आता ह्या भाज्या ज्या आपण घेतल्या आहेत त्या कच्च्याच आहेत इथे, त्याच्यामुळे इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आपण ह्या भाज्या कट केलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला इथे मी गाजर घालत आहे, त्यानंतर कांद्याची पात घालत आहे. मी का जो कांदा आहे ना तो मी कच्चाच घालणार आहे, कारण मला कच्चा कांदा त्याच्यामध्ये जाम आवडतो, त्यामुळे कच्चाच कांदा घालणार आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घेते. सगळ्या भाज्या एकदमच घालून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घ्यायचे आणि साधारण दोन ते तीन मिनिटे ह्या भाज्या आपण छान फोडणीमध्ये परतून घेऊयात. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटे ह्या सा-, साधारण भाज्या मी छान परतून घेतलेल्या आहेत. खूप आपल्याला परतायची गरज नाहीये, त्याचा क्रंचीनेस गेला नाही पाहिजे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण छानपैकी थंड किंवा गार करून घेऊयात. इकडे आपलं हे मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपला रवा छान फुगलाय का बघूयात. वा, जबरदस्त मस्त फुगलाय आपला, आपला रवा, बघू शकाल तुम्ही इथे छान फुगलाय. वा, आता हे बॅटर थोडंसं मला घट्ट वाटतंय कारण रव्याने पाणी शोषलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागणार आहे. अ, इथे मला साधारण, अ, पाव वाटी आणि त्याच्यापेक्षा थोडे दोन चमचे पाणी जास्ती लागलेलं आहे. आता ह्या, ह्याच्यामध्येच आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे, कारण आधी आपण, अ, हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा धनेपूड घालायची आहे, एक छोटा चमचा जिरेपूड घालायची आहे. मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचे. सगळ्या भाज्या आपल्याला बारीकच चिरून घ्यायच्या आहेत, मोठ्या मोठ्या भाज्या चिरायच्या नाहीयेत. वा, जबरदस्त. ह्या ज्या भाज्या आपल्या गार झाल्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत. वा, जबरदस्त. थोड्याशा कोमटसर असल्या तरी काही हरकत नाही.
मिक्स करून घ्यायचे. वा क्या बात आहे, ती कलरफुल दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही हे बॅटर आपलं. क्या बात आहे, जबरदस्त. आहा, आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. क्या बात आहे, जबरदस्त. के मस्त चटपटीत लागतात हे आप्पे आणि बनवायला अतिशय सोपे आहेत. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर इथे आपलं हे मी बॅटर रेस्ट व्हायला ठेवलेलं आहे मी, कारण आपण भाज्या घातल्यात त्याच्यामुळे भाज्या पाणी सोडतील. तोपर्यंत दहा मिनिटं हे बॅटर रेस्ट करून घेऊयात. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी सुकं खोबरं घालत आहे. तुम्ही इथे नारळाचा चव जरी वापरला किंवा ओलं नारळ जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. पाव वाटी सुकं खोबरं, त्यानंतर सात ते आठ मिरच्यांचे तुकडे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर, त्यानंतर एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा साखर, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक साधारण पाव वाटी कांदा. खूप टेस्ट मस्त येते कांदा घातल्याने, जरूर घाला. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण ह्याची एक पेस्ट तयार करून घेऊयात किंवा चटणी तयार करून घेऊयात. तर ही चटणी मी मिक्सरला फिरवून घेतली आहे, बघू शकाल इथे किती सुंदर दिसतीये. कांद्यामुळे ही चटणी अतिशय खूप हिरवीगार नाही होत, पण ह्याची टेस्ट भन्नाट लागते. आणि मगाशी मी सांगायचं विसरले, ह्याच्यामध्ये एक इंच आलं सुद्धा मी घातलेलं आहे. तर ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पण तडका देण्यासाठी इथे मी एक तडका करई कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. एक छोटा चमचा तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी पण छान तडतडली पाहिजे.
मोहरी तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे आणि दोन ते तीन लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. कारण जास्ती वेळ जर तुम्ही फोडणी करायला जाल ना तर ती करपते आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्या या चटणीवर घालायची आहे.
Two,
तर अशा पद्धतीने ही चटणी मी तयार करून घेतलेली आहे. मस्त दिसतीये, भन्नाट दिसतीये, चव तर अफलातून लागते.
two,
तर आता आपली चटणी तयार आहे. आता हे बॅटर सुद्धा जवळपास मी दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान झालंय आपलं बॅटर, छान दिसतंय. आता इन्स्टंट आप्पे आहेत म्हणल्यानंतर इथे मी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे, रेग्युलर फ्लेवरच घेतलेला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचे आणि हे तेल आणि इनो फ्रूट सॉल्ट आपल्याला आप्प्याच्या बॅटरमध्ये घालायचं आहे. असं केल्याने ना दह्याची आणि इनो फ्रूट सॉल्टची रिॲक्शन एकदम फास्ट होत नाही, थोडी स्लो होते, म्हणजे हळूहळू हळूहळू आपले आप्पे फुगत जातात. एकदम फसफसून हे बॅटर वरती येत नाही असं केल्याने. कारण जर तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट घाला घालाल आणि त्याच्यामध्ये लगेच पाणी घालाल ना तर लगेच फसफसून वरती येतं, त्याच्यामुळे ही प्रोसेस गरजेची आहे करणं. मिक्स करून घ्यायचं छानपैकी. वा, जबरदस्त मस्त फुगलंय बॅटर, बघू शकाल इथे तुम्ही, छान बबल्स आलेत. वा, जबरदस्त. आता इथे मी एक आप्पे पात्र गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. आप्पे पात्र किंवा हे तेल छान आपण गरम करून घेऊयात. सुद्धा गरम झाले, आप्पे टाकून घेऊयात. वा, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय. क्या बात आहे. मुलांना डब्यात देण्यासाठी हा एक अत्यंत उपयुक्त पर्याय आहे तुम्हाला, कारण मुलं भाज्या खात नाहीत. या निमित्ताने मुलं भाज्या देखील खातात आणि सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात देखील जातात. कांद्याच्या पातीऐवजी तुम्ही इथे पालकाचा जरी वापर केलात ना तरी चालू शकतं. माझ्याकडे ज्या घरात भाज्या अवेलेबल होत्या त्याच घातलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे छानपैकी एका साईडने शेकून घेऊयात.
two,
साधारण इथे मी दोन मिनिटं एक साईड शेकून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता बघूयात झालेत का आपले आप्पे.
तर अशा पद्धतीने सर्व आप्पे मी पलटवून घेत आहे. बघू शकाल इथे तुम्ही, वा जबरदस्त, किती सुंदर दिसतायत. बघू शकाल इथे किती सुंदर कलर आलेला आहे. वा क्या बात आहे. आणि सुवास तर भन्नाट येतोय, क्या बात आहे.
Two.
तर अशा पद्धतीने मी सर्व आप्पे दुसऱ्या साईडने देखील छानपैकी शेकून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता एकदम हे आप्पे डिशवर न काढता आपण एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घेऊया, जेणेकरून आप्पे आपले सॉगी होणार नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व आप्पे करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत, सुंदर कलर आलेला आहे आणि आपली ही सिक्रेट चटणी सुद्धा तयार झालेली आहे. वा क्या बात आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.